Kalyan पूर्व वार्ड क्रमांक 96 सुदर्शन कॉलनी ते दुबेचाळ या ठिकाणी रहदारीचा रस्ता खचला होता. तसेच सांडपाणी व ड्रेनेजचे चेंबर तुटलेल्या अवस्थेत होते. यामुळे नागरिकांना जाण्या-येण्यास समस्या निर्माण होत होती व परिसरात दुर्गंधी पसरली होती. स्थानिक दक्ष नागरिकांनी भारतीय जनता पक्षाच्या मोना शेठ, संदीप जाधव यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली. यांच्यामार्फत kalyan पूर्वच्या नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गायकवाड यांना कळवताच आमदारांनी प्रत्यक्ष पाठपुरावा करून या समस्येचे निराकरण करून नागरिकांना होणाऱ्या नाहक त्रासापासून मुक्तता केली. त्यामुळे नागरिकांकडून आमदार सुलभाताई गायकवाड यांचे आभार व्यक्त होत आहे.
नमस्कार, मेरा चाल साई सुदर्शन कॉलोनी और यहाँ पे सुलभाताई गायकवाड़ हमारे आमदार वहिनी साहेब जो हमारा काम करके दिया उसके लिए हमको बहुत बहुत धन्यवाद देते हैं और हमेशा उनका ऐसे ऐसे आशीर्वाद बना रहे हमारे ऊपर, हम यही आशा करेंगे और यही इसके लिए आपको बहुत बहुत आभार और धन्यवाद. बहुत अच्छा काम किया है.
जसं काय आता कल्लूभाईंनी सांगितलंय तसं आमच्या महिला असं पण म्हणजे यायजाचा रस्ता होता हा. वहिनी जेव्हा इलेक्शनच्या अगोदर आले तेव्हा त्यांनी जे जे म्हणजे आश्वासन दिली होती की आम्ही तुमचं हे काम करून देणार, तर बरेचसे काम आपले झाले आहेत. सगळ्यात पहिले तर तुमच्या माझं चेंबरचं काम होतं ते वहिनीने करून दिलं आणि आज ही जे रस्ता पूर्ण खचला होता आणि काही चेंबरची लाईन आहे, एंट्रीला पण तुम्ही बघू शकता तिथे पण रस्ता खचलेला आहे. तर सुलभावहिनी गायकवाड आपल्या ज्या kalyan पूर्वच्या भाजपचे आमदार आहेत त्यांनी आम्हाला हे काम करून दिलं, त्याच्यासाठी आम्ही पूर्ण रहिवाशांकडनं त्यांचे खूप खूप आभार मानतो.
मेन म्हणजे लगेच ऍक्शन घेतली. तर 10 दिवसापूर्वीच तिथे एवढा मोठा खड्डा झालेला, हे लहान मुलं खेळतात वगैरे, तर त्यांनी लगेच ऍक्शन घेतली, हीच महत्वाची गोष्ट आहे त्यांची.
याच्या पुढे पण आम्हाला सहकार करावा हीच आमची अपेक्षा.
या परिसरात सदैव तत्पर व कार्यरत असणाऱ्या मोना शेठ, संदीप जाधव तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांचेही नागरिकांनी आभार व्यक्त केले. गौरव सरवणकर, janshakti, kalyan.